मतदानाला जायचं होतं त्या दिवशी दर्शन घेतलं आणि आज प्रत्यक्षामध्ये निकाल लागल्यानंतर सुद्धा बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण आलो आहे. कारण आजपासून नव्यानं काम सुरू, एक वेगळी जबाबदारी आज आपल्याकडे या निमित्तानं पुणेकरांची सेवा करण्यासाठी म्हणून एक नवीन जबाबदारी आणि नवीन प्रवास सुरू होतोय. त्यासाठी गणपतीचा ग्रामदेवतेचा आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण आलो.
पुण्याचं नेतृत्व तुम्ही दिल्लीत जाऊन करणार आहात. कुठले प्रामुख्याने असे 5 मुद्दे असतील की जे पुणेकरांच्या विकासासाठी असतील?
मी सातत्याने गेले 2 महिने सांगत आलोय की पुण्याच्या तिन्ही स्तरावरचे प्रश्न आहेत. मग स्थानिक पातळीचे प्रश्न असतील, राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नांचे जे काही विषय आहेत हे पुण्याच्या पुढच्या 50 वर्षाच्या विकासाच्या संदर्भामध्ये जे करायचे ते हे सगळे एकत्रितपणे काम करण्याचा आमचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे. एकतर केंद्र सरकार म्हणून पुण्यासाठीचे अनेक विषय आमच्या डोक्यात आहेत. एकतर मेट्रोच्या मार्गांचं विस्तारीकरण करणं असेल, या ठिकाणी पुणे एअरपोर्टचं एक्सपान्शन असेल, पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरात लवकर काम सुरू होणं यासाठी पाठपुरावा असेल, दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहेत आमचे, खडकी आहे, पुणे कॅन्टोन्मेंट, यांचं विलिनीकरणाचा विषय असेल, तिथल्या नागरी सुविधांचा विचार करता असे अनेक विषय आहेत पुढच्या काळामध्ये जे मला असं वाटतं केंद्र स्तरावरचे आहेत, राज्य आणि स्थानिक पातळीचे अनेक विषय आहेत, त्यासाठी सुद्धा एकत्रितपणे नक्की काम.
अण्णा, तुम्ही आणि धीरजजी काही दिवसांपूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ पालिका आयुक्तांना भेटलं होतं की पावसाच्या समस्येबद्दल. काल एकाच तासात अवघ्या शहर पाणीमय झालेलं आहे.
काल मी तुम्हाला सांगतो की आम्ही त्यांना भेटलो, त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जी काही पावसाळ्याच्या पूर्वीची तयारी महापालिका म्हणून केली पाहिजे ती काही दिसत नाही.
पुन्हा तुम्ही भेटणार आहात का?
स्वतः महापालिका आयुक्तांनी फील्डवरती जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतः जायला पाहिजे. तुम्ही जाऊन त्या जागेचा ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही आढावा घेतला पाहिजे, तुम्ही काम स्वतः जाऊन उभं राहिले पाहिजे. आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंही होतं की हे तुम्ही जर नाही केलं तर खाली यंत्रणा तशी हालत नाही. कालसुद्धा काही ठिकाणी पाणी नक्की दिसलं, पण थोडंसं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेमध्ये जास्त पाऊस होतो, हा जो ट्रेंड सुरू झाला आहे त्यामुळे काल कमी वेळेमध्ये सुद्धा खूप पाऊस झाला. पण तरीसुद्धा महानगरपालिकेच्या दोन्ही व्यवस्था, एकतर या पावसाचं पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन, ह्या दोन्ही विषयांचे महानगरपालिकेने खबरदारी घेतलीच पाहिजे, जबाबदारी घेतलीच पाहिजे. त्यामुळे असा कुठलाही प्रकार आता पुढच्या पावसाच्या दिवसात होणार नाही याची महानगरपालिका प्रशासनाने, आयुक्तांनी काळजी घेतली पाहिजे. आम्ही स्पष्टपणे त्यांच्याशी आज बोललोय.
अण्णा, पश्चिम महाराष्ट्र फोन आले का कोणा शुभेच्छा द्यायला?
पक्षश्रेष्ठीतील कोणाचे फोन येऊन गेले होते? पक्षश्रेष्ठीतील कुठल्या लोकांचे फोन आले का?
काल देवेंद्रजींचा फोन आला, आमच्या बावनकुळे साहेबांचा फोन आला.